मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
अध्यक्षा आयुष्यमती शोभाताई हिरामन दोंदे, कार्याध्यक्षा ॲडव्होकेट कांचनताई विजय तुपलोंडे यांच्या वतीनं सहर्ष हार्दिक स्वागत. कार्यक्रम सुरू करावा अशी गायकांना विनंती करतो.
भीम फेस्टिवल स्वागत समिती सातपूर कॉलनीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त रॉकस्टार संतोष जोंधळे यांच्या भीमगीत आणि बुद्धगीतांचा कार्यक्रम.
बाटली बैलगाडी काल आमच्या स्पर्शाने, बाटली बैलगाडी काल आमच्या स्पर्शाने, बाटली बैलगाडी काल आमच्या स्पर्शाने. पण आज बाबासाहेबांच्या पुढे मिठाय कोट घालूनी, मिठाय कोट घालूनी, आता चाललो विमानात भीम सूर्य क्रांतीचा, भीम सूर्य क्रांतीचा.
जशी भवानी तलवार, एक शूर छत्रपती, दुसरा झाला.
भीम फेस्टिवल स्वागत समितीच्या अध्यक्ष माजी नगरसेविका सौभाग्यवती शोभाताई दोंदे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट कांचन तुपलोंडे आणि पदाधिकाऱ्यांनी उपस्थितांचे स्वागत केले. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, माजी नगरसेवक सलीम शेख, युवा नेते सार्थक नागरे, मनसेचे पदाधिकारी सचिन सिन्हा व मान्यवर उपस्थित होते.
सुंदर असा बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रमाला लवकरच संतोष जोंधळे यांच्या गाण्याला लवकरच सुरुवात होत आहे.
विश्वरत्न विश्वभूषण महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं भीम फेस्टिवल स्वागत समिती सातपूर कॉलनी यांच्या वतीनं आयोजित या भीम बुद्ध गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून होत आहे ते महाराष्ट्राचे फेम संतोषजी जोंधळे यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाला सुरुवात करावी. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या स्टेज समोरील ज्या प्रथम रांगेतील खुर्च्या आहेत या अतिथींसाठी रिझर्व्ह आहे, तर सर्वांना विनंती आहे.
कोकण पुण्यभूमीवर एक त्या रायगडावर.
भीम फेस्टिवलला सहकार्य करणाऱ्या मान्यवरांचा यावेळी समितीतर्फे सत्कार करण्यात आला. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.